सायबर फ्रॉड जे होतात ते वेगवेगळ्या प्रकाराने होतात आपल्याला कधी कधी मेल येतो कधी कधी आपल्याला मोबाईल मोबाईलवर फोन येतो कि बाबा अशा पद्धतीने ज्या काही सायबर फ्रॉड जे होतात त्या भविष्य काही दोन एलिमेंट्स आहेत मानवी मनाचा मानवी मनाचे दोन दिवस हे आहेत हे कॅप्चर करून जनरली लोकांनी सगळ्यात पहिलं म्हणजे भीती बाबा तुमच्या नावाने कुठेतरी एक पार्सल सापडलेलं आहे त्या पार्सलमध्ये एम डी ड्रग्स सापडला आहे आणि त्या तुमच्या नावाचा पॅन कार्ड चा आधार कार्ड चा वापर केलेला आहे तुमच्या विरुद्ध या ठिकाणी गुन्हा दाखल झालेला आहे असं करा तसं करा तसं करा असं घाबरलं जातं तुमच्या विरोधात कुठेतरी गुन्हा दाखल झालेला आहे तर तुम्ही वरिष्ठ अधिकाऱ्यांचं पोलीस अधिकाऱ्यांच ईडीचं सीबीआयचं सीआयडी च क्राईम कोणाचं नाव घेतलं जातं फसवलं जातं त्याच पद्धतीने दुसरा जो आपला मानवी मनाचा गुण आहे कुठेतरी आपला लोभ जो असतो लागत जी असते तर त्याला हे लोक भय पडतात आपल्याला आणि आपल्याकडनं तुम्हाला कमी कालावधीत जास्त नफा मिळवून देतो तुम्ही फेअर ट्रेडिंग करा त्यातून तुम्हाला जास्त पैसे मिळवून देतो अशा पद्धतीने आपल्याला त्यात भय पाडून त्याकडनं संपूर्ण पैसे काढून घेतले आप आपल्याला आता या इन्व्हेस्टिगेशन मध्ये आपल्याला असं जाणवतं की बाबा हे जे फोन आले हे कुठे काही एका व्यक्तीला फोन आला तर त्याची फक्त फुसवणूक झालेली परंतु तो जे ते लोक करणारे जे आहेत एका व्यक्तीला फसवत असतात खूप सारे लोकांना फसवतात आणि ह्याच्या मागे जे आहे ह्याच्या मागे मोठी जी आहे एक इकोसिस्टम ही तयार झालेली आज ज्या फोन नंबर वरनं हे जे आज प्रेस कॉन्फरन्स आहे विषय त्यासाठी की आपल्याकडे सध्या ही जे ह्याचे जे फ्रॉड आहेत शेअर शेअर ट्रेडिंग फ्रॉड त्याचा आपण विशेषतः अभ्यास करत होतो आणि तपास करत होतो की तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुपमध्ये इंट्रोड्यूस केलं जातं आणि त्या ग्रुपमध्ये तुम्हाला सांगितलं की तुम्ही शेअर परचेस करा आणि शेअर परचेस सेल होतो तुम्हाला त्यातनं प्रॉफिट दाखवला जातो तुम्हाला आदल्या दिवशी टिप दिला जातात की ज्या या तुम्ही शेअरमध्ये गुंतवणूक करा तुम्हाला प्रॉफिट होईल आणि त्यानंतर कधीतरी सांगत अजून पैसे लावा मग त्यानंतर तुम्हाला अधिकच प्रॉफिट होईल आणि मग यावेळी पैसे विड्रॉ करण्याचा प्रयत्न हो करता पैसे काही विड्रॉ होत नाहीत आणि फसवणूक झाल्याचं लक्षात येईल तर आज हे जी काही इकोसिस्टम ही जी फसवणुकीची इकोसिस्टम चालते ह्यात तुमचा सिम कार्ड आणि मोबाईल याचा जो आहे ना ह्याचा फार मोठा वाट आहे तर अशा पद्धतीने कोणाच्याही नावावर नसलेली पद्धतीने इलिगल पद्धतीने वापर करून प्राप्त केली जातात आणि त्यांचा जो आहे त्यांचा सायबर वापर ठाणे शहरामध्ये मागे काही म्हणजे ऑलमोस्ट वर्षभरामध्ये ह्याचे जे आहेत शेअर ट्रेडिंग प्रॉडक्ट जवळपास सोळा दाखल त्याचा कन्सॉलिडेटेड तपास जो आहे हे माननीय पोलीस आयुक्त बुगलेसरिशन सी पी मुलेसर यांच्या मार्गदर्शनाखाली आ, सागर सेल हे तपास करत होते या तपासामध्ये आपण जे आहेत रायपूर रायपूर मधलं छत्तीसगड मधलं दोन आरोपी जे आहेत जगदलपूर मधन आपण अटक केलेली आहेत आफताब हेबर आणि त्याच्यानंतर मनीष कुमार देशमुख हे दोघं जे आहेत हे भिलाई छत्तीसगड हरिकडना दुसऱ्या आरोपीला अटक केलेल्या आहेत तर ह्याच्याकडून आपल्याला आठशे ऍक्टिव्हेटेड सिम कार्ड त्याच्यानंतर लॅपटॉप वायफाय राऊटर मोबाईल हँडसेट पन्नास क्रेडिट डेबिट कार्ड चेकबुक पासबुक प्रो रक्कम हे सगळं सापडलेलं आहे ह्यांच्याकडनं पोलीस तपास केल्यानंतर दिल्लीमधून भाईजान न हाफिज लईक अहमद या व्यक्तीला आपण अटक केली इन्व्हेस्टिगेशन मध्ये आपल्याला हे आढळलंय की जे देशभरात जे कॉल सेंटर्स इंडिव्हिज्युअल जे काही फसवणूक लोक चालतात त्यांना सिमकार्ड ची आवश्यकता असते त्याला सिमकार्ड प्रोक्युअर कोणता करणार हे लोक जे आहेत हे सिम कार्ड प्रोव्हाइड प्रोवाईड हे जे है, आहेत हेल्च नेटवर्क जे आहे ते भारतभरात सर्वत्र चेन्नई पासून दिल्ली पर्यंत त्यांनी लोकांना सिमकार्ड प्रोव्हाइड केलेले आहेत याच्या बरोबरीने त्यांनी आउट ऑफ इंडिया हे जे आहेत कंबोडिया दुबई चायना या ठिकाणी सुद्धा यांनी सिमकार्डस पाठवलेले या आहेत हे आपल्याला फायदा निष्पन्न झालेलं आहे आपल्याला इन्व्हेस्टिगेशन मध्ये मागणी काही लोकांना माहिती असेल की कंबोडियामध्ये सुद्धा काही जे भारतीय जे आहेत त्यांना कामानिमित्त बोलवलं जातात त्यांच्याकडनं सायबर फ्रॉड्स ठरवले जातात त्यांनी बंदी घेऊन तर हे काही सिम कार्ड सिल गेलेले तर ही जी आहे खूप मोठी कडी आहे जर आपल्याला सायबर फ्रॉड थांबवायचे असतील तर ह्यांची इकोसिस्टम जी आहे इकोसिस्टम तोडायला लागेल आणि हे इन्व्हेस्टिगेशन जे आहे इन्व्हेस्टिगेशन त्यातली एक मेजर स्टेप आहे जेणेकरून हा जो त्याचा एक बॅकबोन जो आहे त्या बॅकबोनला आपण आता हट केलेला आहे आता ह्यातनं पुढे इन्व्हेस्टिगेशन चालू आहे आणि पुढचा तपास सर हे आम्ही ह्यात बरेच आपले जे सर्व्हिस प्रोव्हायडर आहे जे मला नावाने घ्यायची कोणाची सर्व्हिस प्रोव्हायडर म्हणजे आपले एअरटेल असेल जिओ असेल भारतीय असेल तर ह्यांचे जे लोकल रेप्रेझेंटेटिव्ह असतात तर ह्यांचे ह्यांना हाताशी धरून ते जे गरिबल सिम कार्ड बाहेर जर आता आपण जर जाऊन एखादं सिम कार्ड बाय करत असेल तुमच्या एकदा थंब केला त्यानंतर तुमचा थंब तिकडे रिप्रेझेंट होऊन जातो तुम्हाला एक सिम तुमच्या नावाने जनरेट होतो हे सांगणार तुम्हाला झाले नाही व्यवस्थित अजून तुमचा थंब दुसऱ्यांना थंब घेणार आणि दुसरं सिम कार्ड तुमच्या नावाने जनरेट करा आणि हे जे आहे ते सगळे सिम कार्ड ज्यांना कार्ड पुरवणारे वेगवेगळ्या सर्व्हिस प्रोव्हाइडर चे तीन रेप्रेझेंटेटिव्ह जे ती आहेत आम ते आमच्या आमच्यावर आहेत त्यांचा तपास करतो आम्ही आणि वेळ पडल्यास ते कारवाईतो